ब्रेकआउट झाला, प्राइस मोठ्या कॅन्डलने वरी गेला, तुम्ही बाय केलं आणि पुढच्या कॅन्डलला SL hit. जर हे तुमच्यासोबत घडलं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. मी रोशन सातपुते, trading guruji education कडून, कारण आज आपण पाहणार आहोत fake breakout आणि real breakout मधल्या खऱ्या अर्थाने फरक काय असतो. तर चला पाहूया मित्रांनो, नेमकं ब्रेकआउट म्हणजे काय असतं. जेव्हा प्राइस एखाद्या स्ट्रॉंग रेजिस्टन्स किंवा सपोर्ट लेवलला तोडतो तेव्हा त्याला आपण ब्रेकआउट असं म्हणतो. तर ब्रेकआउट कसा होतो? रेजिस्टन्स तोडला तर अपसाइड ब्रेकआउट होतो, सपोर्ट तोडला तर डाऊन साइड ब्रेकआउट होत असतो. पण प्रत्येक ब्रेकआउट हा खरा असतो का? नसतो मित्रा. प्रत्येक ब्रेकआउट हा खरा नसतो. बरेच ब्रेकआउट हे ट्रॅप सुद्धा असतात. जसं की आपण पाहूया मार्केटमध्ये ही एक लेवल आहे, पाहूया आपण जी सपोर्ट लेवल आहे. मार्केटने इथं ब्रेकआउट दिलेला दिसतोय, पण हा ब्रेकआउट आहे का? नाही, हा आहे फेकआउट. अशा बऱ्याच ट्रॅप मध्ये आपण मार्केटमध्ये अडकताना दिसतो. इथे ब्रेकआउट झाल्या, बऱ्याच अशा लोकांनी इथे काय केलेलं असणार, मार्केटमध्ये डाऊन साईडला पोझिशन्स तयार केलेले असणार. पण हे काय आहे? चुकीचं आहे. हा ब्रेकआउट आहे का? नाही मित्रांनो, हा आहे फेकआउट. अशाच गोष्टींपासून वाचायचं आहे आपल्याला, यासाठीच आपण आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर चला मित्रांनो पाहूया fake breakout म्हणजे काय. तर पाहूया fake breakout म्हणजे प्राइस थोडा वेळ रेजिस्टन्सच्या वरी जातो, लोक म्हणतात बाय करा आणि लगेच प्राइस का खाली यायला लागतो, ज्यामुळे बाय केलेल्या लोकांचा काय होतो तिथे SL hit होतो आणि सेल झालेले जे लोक असतात ते काय करतात तिथे प्रॉफिट करून बसतात. तर यालाच म्हणतात रिटेल ट्रेडर ट्रॅप. आपण याला म्हणत असतो रिटेल ट्रेडर ट्रॅप. तर real breakout म्हणजे काय मित्रांनो? तर real breakout म्हणजे प्राइस प्रॉपर लेवलला तोडत असतो, स्ट्रॉंग कॅन्डल क्लोज होत असते, तिथे व्हॉल्यूम चांगल्या पद्धतीने वाढलेला दिसत असतो, पुलबॅक घेऊन पुन्हा मार्केट मूव्ह द्यायला तयार होतं. real breakout म्हणजे एक नाही दोन नाही तर ट्रेंड चेंज करत असतो. ठीक आहे, तिथे आपल्याला मार्केटचा ट्रेंड चेंज होताना दिसत असतो मित्रांनो. वीक वर्सेस क्लोजिंग ब्रेकआउट काय असतो तर आपण पाहूया. wick breakout काय असतो मित्रांनो? फक्त कॅन्डल वीकनी काय होते, ब्रेकआउट केलेली दिसते आपल्याला. वीक कॅन्डलची ब्रेकआउट जे रेजिस्टन्स असतो आपला त्याच्या वरच्या साईडला दिसते, पण बॉडी रेजिस्टन्सच्या खाली बंद झालेली असते. मित्रांनो 90% पेक्षा जास्ती वेळा हा ब्रेकआउट fake breakout म्हणून ठरत असतो. म्हणून लक्षात घ्या, क्लोजिंग ब्रेकआउट कसा असायला हवा, कॅन्डल पूर्ण बॉडी रेजिस्टन्सच्या वरी क्लोज झालेली पाहिजे. कॅन्डलची पूर्ण बॉडी कशी पाहिजे आपल्याला? रेजिस्टन्सच्या वरी क्लोजिंग झालेली पाहिजे. तेव्हा आपण म्हणतो मित्रांनो पुढची कॅन्डल फॉलो थ्रू देते आणि हा real breakout आपण आहे असं म्हणू शकतो. ब्रेकआउट वीकवर नाही तर त्याच्या क्लोजिंग वर ट्रेड आपल्याला मार्केटमध्ये बघता येते. ठीक आहे, तर क्लोजिंग वरती आपण मार्केटमध्ये बूम होताना बघत असतो. उगाच कुठेतरी वीक रिजेक्शन देतोय आणि आपण म्हणतो तो ब्रेकआउट झाला. नाही मित्रांनो, अशी चुकी मार्केटमध्ये कधी करू नका. तर त्यानंतरची आपण एक अजून गोष्ट पाहूया. तर जेव्हा ब्रेकआउट होत असतो तेव्हा आपण काय करायला पाहिजे होते? पॉवरफुल फिल्टर लावायला पाहिजे. ते पॉवरफुल फिल्टर म्हणजे कोणतं असतं मित्रांनो? तो व्हॉल्यूम कन्फर्मेशन. आपल्यासाठी सगळ्यात पॉवरफुल असतं volume confirmation. Breakout plus volume is equal to आपण ज्याला सक्सेस सुद्धा म्हणत असतो मित्रांनो. ऑपरेटर्स ट्रॅप कसा टाकतात? तर लो व्हॉल्यूम ब्रेकआउटला ऑपरेटर्स ट्रॅप टाकत असतात. मूव टिकत असतो का ते? नाही टिकत असतो. आपल्याला वाटतं ब्रेकआउट झाला, पण ऑपरेटर्स तिथं आपल्याला ट्रॅप क्रिएट करत असतात मित्रांनो. हाय व्हॉल्यूम ब्रेकआउट असेल तर तिथे जे पण काय आपले मोठे मोठे प्लेयर्स आहेत मार्केटमध्ये बसलेले, ज्याला आपण बिग प्लेयर्स म्हणतो, ते तिथे इन्व्हॉल्व्ह झालेले असतात. ट्रेंड जनरली चेंज होऊन जातो, ट्रेंड जेन्युअनली चेंज होताना दिसतो का? तर तिथे आपल्याला बिग प्लेयर सुद्धा सपोर्ट करताना दिसतात मित्रांनो. ब्रेकआउट कॅन्डलला व्हॉल्यूम कधी इन्क्रीजिंग नसला तर तो ट्रेड आपण अवॉइड करायला पाहिजे. तिथे आपण पोझिशन्स आपल्या अवॉइड करायला पाहिजे मित्रांनो. स्टॉप लॉस ट्रॅप कसा केला जातो हे पण आपण पाहूया मित्रांनो. ऑपरेटरची सायकोलॉजी कशी असते हे पण पाहूया. मार्केट कसं फसवतो? तर रेजिस्टन्स जवळ प्राइस मार्केट फिरवत असतो, अचानक मोठ्या मोठ्या ग्रीन कॅन्डल तयार करायला लागत असतो. पीपल आपले जे काही नॉर्मल पीपल्स असतात हे थिंक करत असतात की ब्रेकआउट कन्फर्म झाला, पण मित्रांनो हा ब्रेकआउट कन्फर्म नसतो. रिटेल तिथे काय करत असतात? बाय करत असतात. ऑपरेटर तिथे सेल करत असतात. जेव्हा रिटेलर्स म्हणजे आपण लोक तिथे बाईंग करायला बसतो तेव्हा मोठे मोठे प्लेयर्स तिथे सेलिंग करायला बसतात, म्हणजे त्यांची पोझिशन्स एक्झिट करायला बघतात आणि तिथून प्राइस आपल्याला खाली येताना दिसतो आणि आपण अशा पोझिशन्स मध्ये बरेच दिवस बरेच काळ अटकून बसत असतो मित्रांनो. तर रिटेल एसएल इथे आपल्याला हिट होताना दिसतो आणि ऑपरेटर्स तिथे प्रॉफिट मध्ये जाताना दिसतात. म्हणून म्हणतात मार्केट तुम्हाला ब्रेकआउट दाखवत नाही मित्रांनो, ट्रॅप दाखवतो आणि आपण या ट्रॅपला तुमच्यापासून दूर करण्यासाठी एज्युकेशनल पर्पजसाठी व्हिडिओज बनवत आहोत मित्रांनो. तर तुमचा सपोर्ट हवाय, असाच कायम सपोर्ट ठेवा मित्रांनो. आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहू. तर आपण पाहूया आता आपण मार्केटमध्ये बूम होण्यासाठी आपल्याला कसा सेटअप भेटत असतो. तर लेवल ब्रेक होऊ द्या मित्रांनो. लेवल ब्रेक होणं, रेजिस्टन्स किंवा सपोर्ट या दोन गोष्टी असतात. या जर ब्रेकअप झाल्या तर आपल्याला तो एक बूम सेटअप तिथं भेटत असतो मित्रांनो. त्यानंतर कॅन्डलची बॉडी क्लोज होते का ते पहा मित्रांनो. त्यानंतर ब्रेकआउट नंतर पुलबॅक येतोय का, त्यानंतर पुलबॅकवर आपल्याला कन्फर्मेशन कॅन्डल आली का ते आपण पाहायचं मित्रांनो. त्याच्यानंतर आपण मार्केटमध्ये बूम होऊ शकतो. तर फर्स्ट आपण पाहिलं रेजिस्टन्स ब्रेक झाला पाहिजे, त्यानंतर कॅन्डल क्लोज झाली पाहिजे रेजिस्टन्सच्या वरती, त्याच्यानंतर एक छोटासा पुलबॅक आला पाहिजे, त्याच्यानंतर ग्रीन कन्फर्मेशन आलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मार्केट आपल्याला बूम होताना दिसणार. या गोष्टी आपल्याला इथं पाहायच्या आहेत. पुलबॅक म्हणजे काय मित्रांनो, आपण जशा मोठमोठ्या व्यक्तींची, आपल्या घरातले जे चांगले एज वाले लोक असतात, मोठे लोक असतात, त्यांची आपण जशी रिस्पेक्ट करतो तशीच पुलबॅक म्हणजे एक अशी लेवल गेलेली असते मार्केटमध्ये जी खूप इम्पॉर्टंट लेवल असते. पुलबॅक देत आहे मार्केट म्हणजे त्या लेवलची काय करत असतं, रिस्पेक्ट करत असतं. तर या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो मार्केटमध्ये, ज्या की तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. स्टॉप लॉस आणि टार्गेट हे रिस्क मॅनेजमेंट टीचिंग आहे मित्रांनो. स्टॉप लॉस ब्रेक केलेल्या लेवलच्या थोडे मागे लावायचा मित्रांनो, आणि target next support resistance level हे आपल्याला टार्गेट मार्केटमध्ये सेट करता येतात मित्रांनो. जो ट्रेडर रिस्क कंट्रोल करत नाही तो मार्केटला कंट्रोल करू शकत नाही मित्रांनो, म्हणून रिस्क कंट्रोल करायला शिका. बिगिनर्सच्या आपण काही कॉमन मिस्टेक्स असतात त्या पाहूया. तर कॅन्डल क्लोजिंगच्या आधी ते एंट्री घेत असतात, व्हॉल्यूम न बघता मार्केटमध्ये ट्रेड करत असतात, ओव्हर ट्रेडिंग करायला बघतात, SL न ठेवता एंट्री करतात, वन लॉसच्या नंतर रिव्हेंज ट्रेडिंग करायला लागतात. तर या गोष्टी मित्रांनो टाळायला लागा, नक्कीच प्रॉफिटेबल ट्रेडर बनाल तुम्ही. ठीक आहे, तर एक पॉवरफुल एंडिंग आपण पाहूया. प्रत्येक ब्रेकआउट हा खरा नसतो, wick breakout हा आपल्याला ट्रॅप करत असतो. Closing plus volume is equal to आपल्याला कन्फर्मेशन असतं. पुल बॅक एंट्री सेफेस्ट एंट्री असते आपल्यासाठी आणि रिस्क टू रिवॉर्ड आपल्याला आपल्या मर्जीनुसार व्यवस्थित सेट करता आला पाहिजे मित्रांनो. आपल्या कॅपिटलच्या अकॉर्डिंग आपल्या risk to reward ratio set करता आला पाहिजे मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. अशाच प्रॅक्टिकल ट्रेडिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा यस, मी तुम्हाला प्रो ट्रेडिंग सेटअप व्हिडिओ आणतो आहे. धन्यवाद.